गणित दिलं बघा, 1270 रुपये किमतीच्या साडीवर 12% सूट दिल्यास साडीची विक्री किंमत किती होईल असा प्रश्न दिलेला आहे. बघा, सर्वप्रथम ट्रिक्स सांगत नाही, कारण की ह्याच्यामध्ये ट्रिक्स आणि कन्सेप्ट समजून घेण्यात काहीच अर्थ नाही. बघा, काही विद्यार्थी काय करतील, तेवढं फक्त टाळा, 1270 करतील, वरती 88 करतील, छेदामध्ये 100 करतील, कारण की 12% सूट दिसतं. ठीक आहे, काही कॅल्क्युलेशनला हे सोपं पडू शकतं आणि आपल्या शेवटी हेच उत्तर येणार आहे, पण तरी पण मी सजेस्ट करेल काही गोष्टी समजून घ्या. बघा, 100 रुपये तुमची खरेदी किंमत आहे, 100 रुपये जर तुमची खरेदी किंमत आहे किंवा विक्री किंमत आहे, समजा विक्री किंमत आहे ज्या गोष्टीवरती तुम्ही सूट देणार आहात, ठीक आहे, किंवा छापील किंमत आहे, त्याच्यावरती जर तुम्ही 12 रुपये सूट दिली तर म्हणजे काय, 12% सूट दिली. 12% याचा अर्थ असतो काय, तर 12% याचा अर्थ असतो 100, ह्या चिन्हाचा अर्थ होतो परसेंट, ज्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये पर्सेंट म्हणतो, ह्याला प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी. ठीक आहे, मग हा चिन्ह दिसलं तर आपण भागीला 100 करत असतो नेहमी. ह्याचा अर्थ की जर तुमची काही गोष्ट दिलेली आहे ज्याची किंमत 100 रुपये आहे, त्याच्यावरचा अंश हा काय दर्शवतो, सूट, नफा, तोटा, वाढ, घट हे प्रकार दाखवतो. मग 100 रुपयाची गोष्ट 12 रुपयाने कमी झाली म्हणजे सूट दिली तर ती तुम्ही कितीला विकली असती, 88ला विकली असती. मग तुम्हाला विक्री किंमतच विचारलेली आहे आणि छापील किमतीवरतीच तुम्ही नेहमी सूट देता. मग छापील किंमत तुमची 100 नसून किती आहे, गणितात दिले 100 नसून किती आहे, 1270, कारण की 1270 रुपये किमतीच्या साडीवरती 12% सूट दिली. मग तुम्ही 100 नसून ही किंमत 1270 आहे, तर तुम्ही सूट दिल्यानंतर विक्री किंमत किती झालेली, 88 ची किंमत किती, तिरकस गुणाकार करा, शेवटी x बरोबर काय येणार आहे, 1270 गुणिला 88 छेदामध्ये 100. हा शून्य हा शून्य कटला, यांचं कॅल्क्युलेशन केलं तर 127 गुणिला 88 किती येणार आहे, 8 7 56, हातचे आले 5, 8 दुनी 16, 5 21, हातचे आले 2, 8 आणि 2 10, 1016, 6 7 1 1 1. मग इथे बघा 1 1 1 7 6, छेदामध्ये 10 आहे, फक्त शेवटच्या अंकाच्या आधी काय ठेवलं आपण, पॉईंट ठेवून दिला आणि तुमचं उत्तर आलेलं आहे 11176. डायरेक्ट तुम्ही ऑप्शन क्रमांक 4 मारू शकता. ठीक आहे, आता काही लोक म्हणतील की आम्ही जे सुरुवातीला केलं होतं 1270 गुणिला 88 भागीला 100 हे बरोबर आहे, कारण की इथे वेळ वाचतो. ठीक आहे, तुमचे जर बेसिक चांगले असतील तर नक्की तुम्ही ह्या गोष्टीसोबत जा, पण तुमचे जर बेसिक चांगले नसतील तर कन्सेप्ट समजून घ्या. कारण काय आहे माहिती आहे का, आज तुम्हाला इथे 12% सोपं पद्धत दिसत आहे, उद्या 12.5% दिलं, 12.5%ची सूट दिली, मग तिथे 87.5ने कॅल्क्युलेशन करायला तुम्हाला जेवढा वेळ लागणार आहे ना तेवढं मला माहिती आहे की 12.5% म्हणजे काय असतं, 1/8 असतो. मग 8 रुपयाची जर तुमची किंमत असेल त्यावरती तुम्ही 1 रुपयाची सूट दिली, मग तुम्ही 7ला विकली असं होतं. मग इथे 8च्या ऐवजी समजा 160 रुपये असं समजा की 160 रुपयाच्या किमतीवरती 12.5% सूट दिली तर त्याची विक्री किंमत किती, मग 8 रुपये 12.5% म्हणजे 1/8, म्हणजे 8 रुपये तुमची विक्री किंमत नसून ही किती आहे 160. मग तुम्हाला विचारलेलं आहे 7ची किंमत किती, इथे कितीने गुणल्यानंतर येतं 20, मग इथे पण 20ने गुणला तर डायरेक्ट तुम्हाला उत्तर किती भेटत आहे 140. असा पण फरक पडतो. त्याच्यामुळे तुमचे थोडेसे डोके आहे ना उघडे ठेवत जा. दुसऱ्यांना काय म्हणतात त्याला, दुसऱ्यांच्या पद्धती तुम्हाला भलेही सुरुवातीला अवघड वाटत असतील, पण त्या नेमक्या अवघड कशा ठरतात, ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न हार्ड दिला जातो ना त्यावेळेस तुमच्या ह्या सगळ्या पद्धती फेल होतात ना, त्याच्यानंतर ह्याच पद्धती तुम्हाला कामी येणार आहे. आता मी इथे का नाही केलं ह्याच्या मागचं कारण, मला इथे 0 कट करून समजा इथे 12 छेद याने जर भाग देत बसलो असतो ना मी, तर ते पण काहीतरी आलं असतं, किती आलं असतं, 3 छेदामध्ये 25 आले असते. मग इथं 25ने कॅल्क्युलेशन करण्यापेक्षा छेदामध्ये 0 0 ठेवला तर पॉईंट टाकणं सोपं पडतं. म्हणून तुम्हाला म्हणतोय की काही गोष्टी तुमच्या फॉलो करा, काही गोष्टी समजून घ्यायचा तरी प्रयत्न करा. आणि तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील मला इथे पाठवू शकता तुम्ही. आपली मेंबरशिप आहे 59वाली, ती मंथली आहे, त्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून मेंबरशिप घेतली तर कॅन्सल करा. आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला राईट साईडचा QR code आहे त्याचा. धन्यवाद.